अनेकांच्या दिवसाची सुरुवात एक कप गरम चहाने होते. एक कप चहा तुम्हाला दिवसभर ऊर्जावान ठेवण्यास मदत करतो. यामुळे तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटते. काहींना तर चहाची इतकी सवय झालेली असते की सकाळपासून चहा मिळाला नाही तर त्यांचा मूड बिघडतो. बेड टीचे शौकीन असलेलेही बरेच लोक आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, सकाळी रिकाम्या पोटी चहा प्यायल्याने तुम्हाला आरोग्याशी संबंधित अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. रिकाम्या पोटी चहाचे सेवन केल्याने तुमच्या आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतात. चला तर जाणून घेऊया सकाळी रिकाम्या पोटी चहा पिण्याचे तोटे. नमस्कार, मी ऋतुजा, न्यूज अनकटच्या धन्वंतरीच्या आणखी एका एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सकाळी रिकाम्या पोटी चहा प्यायल्याने उत्साह आणि ताजेपणा येतो असं तुम्हाला वाटत असेल, परंतु हा फक्त तुमचा गैरसमज आहे. या उलट असे केल्याने तुम्हाला पूर्ण दिवस थकवा जाणवतो आणि यामुळे तुमचा मूडही खराब होऊ शकतो. रिकाम्या पोटी चहा प्यायल्यास पोटाला खूप नुकसान होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी, गॅस, पोट फुगणे आणि अपचन यांसारख्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. जे लोक आधीच पोटाशी संबंधित आजारांनी त्रस्त आहेत त्यांनी रिकाम्या पोटी चहा पिऊ नये. चहामध्ये ॲसिड असते, त्यामुळे तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी चहा प्यायल्यास तुमच्या पोटातील ॲसिडचे प्रमाण वाढते आणि ॲसिडिटी होते. जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर चहा पित असाल तर ही सवय तुमच्या तोंडाच्या आरोग्यासाठी अजिबात चांगली नाही. चहामध्ये नैसर्गिक ॲसिड असते, ज्यामुळे दात झपाट्याने किडायला लागतात. याचबरोबर श्वासाच्या दुर्गंधीची समस्याही मोठ्या प्रमाणात वाढते. चहामध्ये टॅनिक ॲसिड असते, ज्यामुळे दात पिवळे आणि कुरूप दिसायला लागतात. घरातील मुलांना लहानपणापासूनच अशी सवय लागली असेल तर भविष्यात ती त्यांच्या तोंडाच्या आरोग्यासाठी घातक ठरू शकते. दररोज रिकाम्या पोटी चहा प्यायल्याने शरीरातील लोह आणि कॅल्शियमची कमतरता होऊ शकते. चहामध्ये टॅनिक ॲसिड आढळतं, यामुळे शरीरात लोह आणि कॅल्शियमचे शोषण रोखले जाते. यामुळे शरीरात अशक्तपणा, थकवा, चक्कर येणे यासारख्या समस्या उद्भवतात. याशिवाय लोह आणि कॅल्शियमच्या अपुऱ्या पुरवठ्यामुळे तुमच्या शरीरात विविध आजार होऊ शकतात. तसेच रिकाम्या पोटी चहा प्यायल्याने वारंवार लघवीला जावे लागते. चहामध्ये लघवीचे प्रमाण वाढवणारा पदार्थ असतो, जो लघवी बनवण्याच्या प्रक्रियेला गती देतो. त्यामुळे शरीरामध्ये पाण्याची कमतरता आणि डिहायड्रेशनची समस्या होऊ शकते. त्यामुळे चहाच्या शौकीन लोकांनी योग्य वेळी चहा प्यावा. चहा पिण्याची योग्य वेळ म्हणजे सकाळी उठल्यानंतर दोन तासानंतर किंवा नाश्ता केल्यानंतर एका तासाने चहा घ्यावा. चहा पिण्यापेक्षा काहीतरी खाणे चांगले. असे केल्याने चहाचा शरीरावर नकारात्मक परिणाम होत नाही. योग्य वेळी चहा प्यायल्याने त्याचे फायदेही शरीराला मिळतात. जे सकाळी बेड टी पितात त्यांनी आपली सवय बदलावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चहा आवडीने प्यावा, त्याचं व्यसन नसावं. जर तुम्ही व्यसन म्हणून जास्त चहा प्यायला तर तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.